नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात सी एल माझा. चंदगड तालुक्यात गतवर्षीच्या तुलनेने समाधानकारक पाऊस झाल्याने माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील यांनी तालुक्यातील विविध मध्यम प्रकल्प व लघु पाटबंधारे येथे केले जलपूजन. यावेळी भरमुअण्णा पाटील म्हणाले, मी राज्यमंत्री असताना मतदारसंघासाठी शिक्षण, आरोग्य व पाण्याची कमतरता असल्याचे वरिष्ठांना सांगितले. तेव्हा तालुक्यातील झांबरे, घटप्रभा व जगमट्टी मध्यम प्रकल्पासह अनेक लघु पाटबंधारे प्रकल्पांना मंजुरी मिळाली. शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी दिल्या, त्यामुळे मी हा तालुका जलसमृद्ध करू शकलो. तालुक्यातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली आली, शेतकरी समृद्ध झाला, असे मत माजी राज्यमंत्री भरमुअण्णा पाटील यांनी व्यक्त केले. ते चंदगड तालुक्यातील घटप्रभा, जांभरे, जगमट्टी मध्यम प्रकल्पातील जलपूजन कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. मंगळवारी त्यांनी घटप्रभा, जांभरे, जगमट्टी मध्यम प्रकल्पासह हेरे, जेलुगडे, पाटणे, सुंडी, लकीकटे येथील लघु पाटबंधारे प्रकल्पातील जलपूजन केले. यावेळी ज्योतिताई पाटील, सचिन बल्लाळ, शांताराम पाटील, यशवंत सोनार, लक्ष्मण गावडे, प्रताप सूर्यवंशी, मायाप्पा पाटील, सटुबा पेडणेकर, वसंत चव्हाण, उदयकुमार देशपांडे, तुकाराम बेनके, अशोक कदम, विजय गुरव, अमर नाईक, नारायण पाटील यासह विविध गावातील सरपंच, सदस्य व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.